जिल्हा प्रशाला मुलांची पैठण येथे दससूत्री कार्यक्रमाअंतर्गत प्रशालाचे माजी विद्यार्थी यांच्या वतीने मोफत आरोग्य निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विकास रत्नपारखे तर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर पंडित किल्लारीकर, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रमेश खोबरे, डॉक्टर नितीन पवार, डॉक्टर सुरेश खंदारे, डॉक्टर शशिकांत घेर हे होते. यावेळी माजी विद्यार्थी प्रसिद्ध व्यापारी राजकुमार रोहरा, संजय वाकचोरे, माजी मुख्याध्यापक धनराज जाजे, विस्तार अधिकारी अनिल फुदाट, मुस्ताद शेख, केंद्र प्रमुख उत्तम खरात, ज्ञानेश्वर वाडेकर, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले तर उपस्थितांचे आभार प्रशालाचे मुख्याध्यापक अंकुश गाडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फैयाज शेख, ताराचंद हिवराळे, दिलीप तांगडे, उस्मान बागवान, राजेश पाखरे, थोटे बारगजे, वैशाली कुटे, यास्मीन शेख, नेहा सय्यद, ज्योती बलखंडे, चांद शेख, फुरकान शेख यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र vibe news, Paithan.